Parbhani येथील कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी आज कोर्टाने महत्त्वाचा आदेश दिलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी SIT स्थापन करण्याचे आदेश कोर्टाने दिले. तसेच 3 आठवडा शपथपत्र सादर करण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेले आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये अज्ञातांविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
इन्व्हेस्टिगेशन एकदा सुरुवात झालं, कारण का शेवटी असं आहे की हा कस्टोडीमध्ये त्याला मारण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे त्याचे असणारे जे सह आरोपी आहेत, या सह आरोपींचं स्टेटमेंट जोपर्यंत होत नाही आणि त्याच्यापैकी किती पोलीस त्याला मारण्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे जोपर्यंत निष्कर्ष होत नाही तोपर्यंत तिथे असणारा आरोपी कोण हे निश्चित करता येत नाहीये, हे आम्हाला अगोदरपासूनच माहीत होतं. आणि म्हणून आम्हाला ज्या पद्धतीने असणारं ही केस एक वकील म्हणून मला असणारं ज्या पद्धतीने घेऊन जायचं होतं त्या पद्धतीने आम्ही असणारं तिला चालवलेली आहे. आणि आता असणारं एकंदरीत दिसतंय, जर साक्षीदार फुटले नाही तर साक्षीदारांना फोडण्याचं आता काम फार मोठ्या प्रमाणात होईल. साक्षीदार जर फुटले नाही तर याच्यामध्ये सूर्यवंशीला न्याय मिळेल, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल असं आम्ही अपेक्षा धरतो.
SC ST आरक्षणात आता क्रीमी लेअर लागू करण्याची याचिका स्वीकारण्यात आली.
Thank you, thank you, thank you.
स्टेटला काय सांगणं आहे आता तुमचं?
माझं स्टेटला एवढंच सांगणं आहे की पोलीस डिपार्टमेंटमध्ये काही माणसं जी आहेत ती क्रिमिनल माइंडची आहेत. या क्रिमिनल माइंडच्या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने स्वतःला पणाला लावू नये. त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला असताना त्या ठिकाणी पणाला लावलेला आहे. माणसाचा जीव हा महत्वाचा आहे, त्याला त्यांनी द्यावा, पोलिसाला वाचवण्याच्या भानगडीत पडू नये.
एक याचिका दाखल झाली सुप्रीम कोर्टामध्ये SC ST आरक्षणात creamy layer लागू करण्यासंदर्भात.
Thank you, thank you, thank you.
ही जी आज कोर्टात सुनावणी झाली, आधी गुन्हे दाखल करण्याचा निर्णय झाला. आता ही मुद्दा असा आहे की SIT स्थापन करण्याचे आदेश झालेले आहेत. तुम्हाला ही सगळी कोर्ट प्रोसेस समजली का आणि तुमची काय भूमिका आहे?
माझी भूमिका हे सगळं इंग्लिशमध्ये बोललेलं आहे साहेब, मला मराठीमध्ये कळतंय, परंतु माझा विश्वास पूर्ण 100% कोर्टावर आहे आणि हे माझा विश्वास 100% कोर्टावर भरवसा आहे. मला कोर्टच न्याय देईल आणि सगळं काम व्यवस्थित कोर्टच करेल आणि माझ्या लेकराला न्याय मिळवून देईल म्हणून मला विश्वास आहे साहेब.
आता स्पेशल समिती स्थापन करायला सांगितले कोर्टानं न्याय देण्यासाठी.
आता मला काय कळत नाही साहेब ह्याच्यामधलं. आता साहेबांनी जे बोलल्यात, भूमिका जी घेतल्यात साहेबांनी, तेच खरं.
काय करावं आता इथून पुढे पोलिसांनी आणि शासनाने?
आता काय करावं पोलिसांनी, शासनाने? आता संविधानाच्या मार्गावर चालावं. आपल्या देशामध्ये संविधान मोठं आहे, कोर्ट संविधानाच्या मार्गावर चालतंय. हे सगळं संविधानाच्या मार्गावर चालावं. मी एक गरीब कुटुंबातली एक गरीब आहे, मी वडर समाजाची. एक खडी फोडून, दगड फोडून माझ्या मुलाला मी वकील बनविले केले होते. वकिली म्हणून माझ्या मुलाला, माझा मुलगा लय शिकलेला होता आणि शेवटचं वर्ष होतं, पेपर होतं 17 तारखेला, 18 तारखेला. हे असं घडायला नको होतं माझ्या मुलासोबत, परंतु आता जाणून बुजून केलेत ह्या पोलीस लोकांनी परभणीच्या, एक वडर समाजाचा आहे म्हणून. मला आता माझा मुलगा मेलाय, परंतु सगळ्याला माझं विनंती आहे, सरकाराला विनंती आहे, सगळ्याला विनंती आहे, कोर्टाला तर आहेच. कोर्ट न्याय देईल म्हणून मला पहिल्यापासून विश्वास होता. 8 महिने झालं सरकाराची वाट पाहून वाट पाहून वाट पाहून रात्र येळ मी थकून गेले, परंतु मला सरकार न्याय दिलेला नाही अजूनपर्यंत. मला कोर्टानं न्याय दिलाय, कोर्टाच्या आदेशानं आता कोर्टाचं पालन सरकार करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा, हेच माझी भूमिका आणि हेच माझी विनंती आहे साहेब.
ठीक.